मासाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा पाय आणखी खोलात जाईल असा सर्वात मोठा पुरावा समोर आला आहे संतोष देशमुख यांच्या हत्येचा संबंध आवादा कंपनीकडून मागण्यात आलेल्या खंडणीशी जोडला जात आहे एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्याकडून आवादा कंपनीकडून खंडणी मागण्यात आली होती त्या दिवशी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांची भेट झाल्याचे सी सी टी व्ही फुटेज समोर आले आहेत हे सी सी टी व्ही फुटेज विष्णू चाटे यांच्या केज येथील कार्यालयाबाहेर आहे निलंबित झालेले पी एस आय राजेश पाटील हे देखील वाल्मिक कराड यांना भेटल्याचे सी सी टी व्ही फुटेज दिसत आहे यावर आता सुरेश धस नेमकं काय म्हणाले ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनल ला करून बेल आयकॉन क्लिक करा मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं एस आय टी ने पुढे आणलेले आहे मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते या लोकांचं खंडणी फोन आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होत एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे जे कार्यालयात वाल्मिक हे सगळे एकत्र आले त्याच ठिकाणावरून फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं पाथर्डी पासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला त्याचं हे मला वाटतं त्याचं सी सी टी व्ही फुटेज आहे त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका विष्णू चाटे सुदर्शन घुले आंधळे हे आरोपी हे सगळ्याच्या सगळे आरोपी खरे आहेत याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते व्हिडिओमध्ये पी आय राजेश पाटील हे सुद्धा दिसत आहेत खरं तर महाजनांवर कारवाई व्हावी अशी मागणी होती मा यामध्ये स्पष्टपणे पी पाटील या बैठकीला उपस्थित असतात माझं मत हे पी आय पाटील असं आरोपी केलं पाहिजे या प्रकरणामधला महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे, गर जे, जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिश अतिशय चुकीचं त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेलं आहे त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे हे एवढाच प्रताप नाही या गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढे दाखल झाला पाहिजे पी आई लाकल अलुन मी काय म्हणतो आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल केली होती आणि मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे म्हणजे सात आठ झालेत आता नववा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे ज्या पद्धतीने म्हणत होते की माझा याशी संबंध नाही परंतु या सगळ्या स्पष्ट होत जे करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना मी नाही मी तो मी नव्हेच अमक ठमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना तसं तो मी नव्हेच म्हणणारच पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे पत्र तुम्हाला दिसलंय ना आता त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळ्याच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत हे सोट मुळं सापडलेली आहेत आगंतुक मुळं अजून राहिलेली आहेत त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती आगंतुक मूळ नाही आगंतुक मुळ म्हणतोय त्यांचे रेसर नाव आम्ही आय टीला देऊ नावं दिल्याच्या नंतर यासाठी तुम्हाला सांगेल असे काही आणखी व्हिडिओ आणखी एक आणखी एक माझ्याकडे एक केस आली तुम्ही गंमत बघा या परळीमध्ये चालले काय एक सांगतो तुम्हाला गंमत गंमत नाही अतिशय भयानक गोष्ट आहे महादेव दत्तात्रय मुंडे महादेव दत्तात्रय मुंडे गाव कनेरवाडी याचा खून झालाय दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला दिनांक बावीस ऑक्टोबर तुम्ही जात पात हे ते काढताना हो हे काढा ना बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला याचा खून झालाय परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि ब्रेथ सापडलं त्याच अद्यापपर्यंत पर्यंत तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते त्यांनी याचा छडा लावला याच्यातले आरोपी डिटॅक केले परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे राजाभाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत अद्यापर्यंत आणि हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत तेवीस ऑक्टोबर किती बावीस ऑक्टोबर ना बावीस ऑक्टोबर ते आतापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही किती वाईट आहे आणि आरोपी पूर्ण परळीत या परळीमध्ये आणखी काय काय आहे हो तुम्हाला पुरावे तर हे सापडले आकाचे पण ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असत सतीश फडचे मला वाटतं हे मेहून येत सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता तो पूर्वी पंकजा ताईंबरोबर होता अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला आणि याचा त्यांचा मेहुणा महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झाला आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला अद्यापपर्यंत त्याचा तपास लागलेला नाही तपास लागलाय तिथला सानप नावाचे जे पी आहेत त्यांना प्रेशर केलं कि तुम्ही ह्यांच्या नाव घ्यायच्या नाही दुसऱ्याचे घ्या ते म्हणला मी ह्या पाप करणार नाही मग म्हणले तू इथून निघून जातो बिचारा बदले करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेलाय तेरा सरपंचा असे एकट्या जिल्ह्यातच नाही सगळेकडेच होतात ते जे आत प्रमाणपत्र देत नाही का त्यांना तारखा दिलेल्या आहेत सरकारने कायदा बनवतो आपण दिव्या संतोष देशमुख पर्यंत चेतना कळशेपासून चेतना कळशे पासून संतोष देशमुख पर्यंत आणि हा आता मी सांगितलेला मुंडे अजून तर त्याचा काहीच नाहीये या सगळ्या पीडितांच्या कुटुंबियांची भेट घेणार असं म्हणाल हा पिक येऊन हे योजना भ्रष्ट नाही चुकीची नाही म्हणत आम्ही योजना चांगली आहे परंतु त्या योजनेच्या लॅखिनोचा गैरफायदा घेऊ मला असं कळलंय की समितीने साडेतीनशे कोटी रुपये काहीतरी भ्रष्टाचार दाखवलाय समिती मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की स्वतंत्र समिती नेमा साडेतीनशे कोटी नाही हे पाच हजार कोटीचा घोटाळा निघेल पाच हजार कोटीचा आणि ही योजना बंद करावी का अजिबात नाही शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे फक्त याच्यामधले जे तलाल गुंडे माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भरत आहेत यांच्यावरती संघटित गुन्हेगारी अंतर्गत म को, को अंतर्गत गुन्हे दाखल करावेत कारण ते सेम लोक एकच आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा भरणारी ही गँग आहे ही टोळी आहे या टोळीला को को अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असं माझं मत यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून वर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तसेच ते मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद